नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी White Gold Trust एक शेतकरी सहभागी संस्था प्रतिनिधी राहुल पताळे. तर आज आपण बघणार आहे निशिगंध लागवड संपूर्ण व्यवस्थापन. तर याच्यामध्ये आपण भाग एक बघणार आहे. तर भाग एकमध्ये आपण निशिगंध लागवड संपूर्ण व्यवस्थापनाची आपण प्रस्तावना, त्यानंतर हवामान, त्यानंतर निशिगंध लाग निशिगंधासाठी लागणारे जमीन, त्यानंतर लागवडपूर्व मशागत, त्यानंतर लागवडीचा हंगाम, लागवडीचं अंतर, निशिगंध लागवडीच्या पद्धती कशा आहेत, त्यानंतर कंदाची बीज प्रक्रिया कशा प्रकारे करावी, त्यानंतर खत व्यवस्थापन आणि ड्रीप खत व्यवस्थापन हे आपण पहिल्या भागमध्ये बघणार आहे. निशिगंध लागवड संपूर्ण व्यवस्थापनमध्ये त्याची प्रस्तावना. तर प्रस्तावनामध्ये तुम्हाला येणार आहे निशिगंधाचे फुलं जे आहेत तर ते सुवासिक आणि आकर्षक म्हणजे भरपूर प्रमाणात सुवासिक आणि आकर्षक असतात. त्याचा जो उपयोग आहे तर तो हार वेण्या तयार करण्यासाठी निशिगंध फुलाची जास्तीत जास्त म्हणजे बाजारपेठामध्ये म्हणा किंवा इतर गोष्टीमध्ये त्याची भरपूर काही मागणी आहे. तर दुसरं जे आहे दुसरा पॉईंट तर तो आहे निशि म्हणजे जे फुलदांडे आहेत ना निशिगंधाचे, तर फुलदांडीचा उपयोग जो आहे तो फुलदांडी ठेवण्यासाठी जास्त होतो आणि त्याचे पुष्प म्हणजे गुच्छे सजवण्यासाठी त्याचा म्हणजे वापर चांगल्या प्रकारे केला जातो. त्यामुळे त्याची जी आहे तर या सर्व गोष्टीमुळे जे फुल पिकाची जी लागवड करणं आहे तर ती एकदम म्हणजे निशिगंधाची लागवड करणं ते एकदम सोपी आहे. त्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्याच्याकडे कल घेतला आहे. आणि लागवड ही जी आहे तर हे कमी खर्चामध्ये आहे आणि त्यानंतर त्याला बाजारभावसुद्धा जे फुलदांडे आहेत त्यांना बाजारभावसुद्धा चांगला असतो. त्यामुळे सुद्धा लागवडीसाठी म्हणजे निशिगंधाची आहे ना तर हे खर्च कमी असल्यामुळे शेतकरी त्याकडे म्हणजे आपले जे पारंपरिक जे आपण पिकं घेतो त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी जे फुलझिडी कल घेतला आहे. त्यानंतर यामुळे शेतकऱ्यांनी निशिगंध फुलीकडे जास्त कल घेतल्या कशामुळे घेतला तर बाजारभावामुळे, आणि त्यानंतर त्याला उत्पादनसुद्धा चांगलं येतो, खर्च कमी लागतो, कमी कालावधीचे पीक आहे, या सगळ्या गोष्टीमुळे त्याकडे जास्त कल घेतला आहे. तर नेक्स्ट जे आहे तर निशिगंधासाठी लागणारे हवामान. तर हवामान या पिकासाठी कसे म्हणजे अनुकूल राहते तर आपण ते बघूया. तर या पिकाला जे आहे तर उष्ण आणि दमट हवामान चांगलं मानवते. त्यानंतर कोरड्या हवामानात जिथे पाण्याची बाराही महिने सोय आहे त्या ठिकाणी त्याची यशस्वीपणे लागवड केली जाते. त्यानंतर मात्र अतिथंड म्हणजे हिवाळ्या म्हणजे ज्या ठिकाणी समजा जास्त थंडीचं वातावरण आहे त्या अशा आणि ज्या ठिकाणी जास्त पाऊस आहे त्या ठिकाणी हे पीक या पिकास म्हणजे जे अति पाऊस आहे तो हानिकारक ठरते. आता कशामुळे ठरते तर त्याचा जो कंदामुळे लागवड केली जाते आणि त्या कंदाला लागवड केल्यामुळे जमिनीचा जास्त ओलावा असला त्या ठिकाणी बुरशीचा अटॅक म्हणा किंवा कोणीही फंग म्हणजे जे बुरशी आहे तर त्याचा अटॅक होऊ नये यासाठी त्याला पाण्याचा निचरा होण्यासाठी त्या ठिकाणी जमीन त्या ठिकाणी निवडणं महत्त्वाचे आहे. त्यामुळे पाऊस त्या ठिकाणी जास्त चालणार नाही, लागणार नाही त्याला. आणि हे पीक जे आहे तर हे उष्ण व समोष्ण हवामानात चांगले येते.
नेक्स्ट बघणार आहे आपण जमिनीची निवड व पूर्व मशागत. आज जमिनीला कशी निवडावी आणि जमिनीची पूर्व मशागत कशा प्रकारे करावी आपण याच्यामध्ये बघणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जे जमीन आहे तर ते पाण्याचा योग्य निचरा होणारी हलकी ते माध्यम जमीन त्या ठिकाणी तुम्हाला निवडावी लागेल. त्यानंतर जमिनीचा सामू जो आहे तो सहा पॉईंट पाच ते सातच्या दरम्यान असावा जमिनीचा. त्यानंतर हलक्या जमिनीत भरपूर सेंद्रिय प खतांचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला जास्त करावा लागेल. त्यानंतर चुनखडी आणि हराळ आणि लव्हाळयुक्त जे जमीन आहे, जे म्हणजे जे बहुवर्षीय तण आहेत, तर अशी जमीन लागवडीसाठी निवडू नये निशिगंधाच्या जमीन लागवडीसाठी. त्यानंतर लागवड करताना जमीनची दोन ते तीन वेळा नांगरून व्यवस्थित कुळव्याच्या पाळ्या करून जमीन भुसभुशीत करावी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं कुजलेलं शेणखत पाच ते सहा टन एवढं त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी मिसळून त्या ठिकाणी द्यावं लागेल. आणि या शेणखतासोबत तुम्ही ट्रायकोडर्मासुद्धा त्या ठिकाणी देऊ शकता, म्हणजे तो शेणखताला चांगलं कुजवेल आणि बुरशीचा अटॅक जो आहे तो पुढे चालून कमी प्रमाणात होईल. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला जमिनीची पूर्व मशागत करावी लागेल. नेक्स्ट बघणार आहे आपण लागवडीचा हंगाम. तर लागवडीचा हंगाम म्हणजे ती लागवड कोण्या महिन्यात करावी, तर हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. जर निशिगंधा जर म्हटलं तर हे बहुवर्षीय सुद्धा पीक आहे आणि तुम्ही नवीन वर्षाला सुद्धा तुम्ही लागवड याची करू शकता कंदानुसार. तर याची निशिगंधाची लागवड जी आहे तर ते जानेवारी ते फेब्रुवारी किंवा मे ते जून किंवा म्हणजे आणि सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यात त्याची लागवड केली जाते. नेक्स्ट जे आहे तर आपण बघणार लागवडीचं अंतर निशिगंधाचं. तर याच्या लागवडीचं अंतर जर हिशोब जर आपण जर बघितला तर निशिगंधाची लागवड जी आहे ते सरी वरंब्यावर करतात आणि सरी वरंबा पद्धतीमध्ये लागवड करायची झालीस तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं जे अंतर आहे तर ते साठ सेंटीमीटर अंतरावर सऱ्या काढून प्रत्येक म्हणजे जे सरी असते प्रत्येक सरी जी आहे तर ते प्रत्येक सरी काढून त्यावर म्हणजे प्रत्येक फुटाच्या सरीवर दोन्ही बाजूस एक एक कंद जे आहे ते एक एक कंद त्या ठिकाणी तुम्हाला लावावा लागेल आणि पाच ते सात सेंटीमीटर त्याला म्हणजे खोल म्हणजे त्या जमिनीमध्ये तुम्हाला खोल म्हणजे खोलीवर तुम्हाला तो पाच ते सात सेंटीमीटर खोलीवर त्या कंदाची तुम्हाला ठिकाणी लागवड करावी लागेल. नंतर नेक्स्ट बघणार आहे आपण बरेच जे शेतकरी आहेत तर हे झालं कसं मग हे आता म्हणजे पारंपरिक पद्धतीने लावतो लावत होतो आपण शेतकरी. आता बरेच शेतकरी जे ठिबक सिंचन सुद्धा लागवड करत आहेत बेडवरती, तर त्या ठिकाणी तुम्हाला ठिबक सिंचनवरती जे आहे तर किंवा ड्रीपवरती तर त्या ठिकाणी तुम्हाला चार बाय दोन किंवा चार बाय दीड यावर झिगझॅग पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी लागवड करावं लागेल. पण एक लक्षात ठेवायचं, या पद्धतीत तुम्हाला कंद जो आहे तर तो एका ठिकाणी एकच कंद लावला गेला पाहिजे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला ठिबक सिंचनवरती तुम्ही झिगझॅग पद्धतीने लागवड करू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही लागवड केली तर एका एकरात तुम्हाला जवळपास वीस ते बावीस हजार कंद त्या ठिकाणी तुम्हाला एका एकरासाठी लागतात. अशा प्रकारे लागवडचं अंतर योग्य व्यवस्थित ठेवून एवढ्या कंदाची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. नेक्स्ट बघणार आहे आपण निशिगंध लागवडीच्या पद्धती. आता ह्या पद्धती कशा आहेत म्हणजे कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे आपण ते बघणार आहे. तर हे जे पीक आहे हे बहुवर्षीय पीक म्हणून आपण संबोधले गेलेले आहे.
तर हे लागवड केल्यास जमिनीत जे आहे ते सातत्याने तीन वर्ष म्हणजे याचं ठेवता येते पीक आणि तुम्ही उत्पादन घेऊ शकता या ठिकाणी, किंवा त्याची तुम्ही नवीन वर्षांसुद्धा कंद लागवड करून त्या ठिकाणी त्याची पेरणी करू शकता, लागवड करू शकता नव्याने. म्हणजे नवीन दरवर्षी एक कंद म्हणजे तुम्ही व्यवस्थित लावून त्याची नवीन त्याचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता प्रत्येक वर्षाला. आणि लागवडीसाठी जे मागील वर्षाच्या पिकातून निघाले दर्जेदार कंद आहेत तेच तुम्ही जे समजा आता बरेच शेतकरी म्हणजे आता प्रत्येक वर्ष नवीन लागवड केल्यामुळे ते नवीन नवीन समजा चांगले कंद घेतात, तर ते कंद जे ते दर्जेदार गुणवत्तेचे चांगले क्वालिटीचे ते तुम्हाला ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला ते वापरावे लागतील पेरणीसाठी, हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर एकसारख्या आकाराचे किंवा एकाच वजनाचे कंद त्या ठिकाणी तुम्ही लागवडीसाठी निवडू शकता आणि म्हणजे लागवड करू शकता. आणि त्यानंतर आता तुम्ही म्हणता की बाबा दर्जेदार कंद नक्की किती ग्रॅमचे कसे निवडावे, तर ते आपण पुढे सांगितलेच आहे. तर लागवडीसाठी जे आहे तरी वीस ते तीस ग्रॅम वजनाचे कंद किंवा त्याहून अधिक जास्त वजनाचे कंद त्या ठिकाणी तुम्हाला निवडावे लागतील. आता त्याच्यापेक्षा जर समजा तुम्ही वीस ते तीस कंदाचे ग्रॅमचे कंद जर निवडले त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी असे जर कंद तुम्ही निवडले तर त्या ठिकाणी तुम्हाला जवळपास चाळीस दिवसात त्या ठिकाणी तुम्हाला फुले येण्यास मदत होईल, म्हणजे येतील त्या ठिकाणी याच्यात तुम्ही चांगले जर कंद निवडले तर. आता तुम्ही म्हणसाल की सर आता याच्यापेक्षा जर कमी कंद जर निवडले आम्ही तर काय होणार, तर तुम्हाला याच्यापेक्षा जर कंद तुम्ही कमी निवडले तर जसं की आता इथं दाखवलं आपण, किंवा तुम्ही पंधरा ग्रॅमचाच कंद त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं समजा निवडला, समजा तुम्ही कंदाची चुकीच्या तुमच्या निवडला गेला समजा पंधरा ग्रॅमचा कंद, तर त्या ठिकाणी तुम्हाला पंधरा ग्रॅमचा कंद लागवडीस वापरल्यास त्याला जवळपास सहा ते सात महिने फुले येण्याचा कालावधी लागतो. या ठिकाणी तुम्हाला म्हणजे फुलाचं उत्पादन जे आहे तर तुम्हाला ते लेट मिळेल, त्यामुळे चांगलेच गुणवत्तेचे कंद त्या ठिकाणी वापरा. तुम्ही जवळपास पंचवीस ते तीस ग्रॅमचे वापरले तुम्हाला चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही त्यात थोडं जास्तसुद्धा वापरू शकता, जसं की पस्तीस चाळीस ग्रॅमपर्यंत. अशा प्रकारे कंदाची लागवडीची पद्धत व्यवस्थित प्रकारे तुम्ही निवडून त्याची लागवड करावी. नेक्स्ट बघणार आपण कंद बीज प्रक्रिया. आता बरेच शेतकरी म्हणतात की सर आम्ही कंद बीज प्रक्रिया करतच नाही आहे, पण असं करू नका. जर कंद बीज प्रक्रिया जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला भविष्यात त्या कंदाला मर म्हणजे कुजेल तो, त्याला बुरशीचा अटॅक जास्त वाढेल. त्यामुळे कंदाची बीज कर्या प्रक्रिया करणे हे एक महत्त्वाचीच गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये आपण कंद निवडलेले जे कंद आहेत तर ते वीस लिटर पाण्यामध्ये ट्रायकोबूस्ट डी एक्स, आता मी या ठिकाणी ट्रायकोबूस्ट डी एक्स घेतला आहे. जर बाजारात जर तुम्हाला चांगलं जर ट्रायकोबूस्ट भेटलं तर त्याचं प्रमाण थोडं वेगळं राहील, कारण की त्याचं जे प्रमाण आहे प्रत्येकासाठी आपण एक किलो सांगतोय, याचं प्रमाण प्रत्येकासाठी अर्धा किलो सांगतोय आपण पाचशे ग्रॅम. त्यामुळे आपण वीस लिटर पाण्यामध्ये ट्रायकोडर्मा डी एक्स जे आहे तर शंभर ग्रॅम या द्रावणामध्ये पंधरा ते वीस मिनिटं बुडवून कंदाची लागवड करावी. यामुळे तुमचे जे कंद आहे ते चांगल्या प्रकारे व्यवस्थित जमिनीमध्ये म्हणजे त्याची उगवण शक्ती सुद्धा चांगली होईल, त्याला बुरशीचा अटॅक होणार नाही. यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. नेक्स्ट बघणार आहे आपण खत व्यवस्थापन. आता हे खत व्यवस्थापन जर म्हटलं तर आपण या ठिकाणी बेसल डोस सुद्धा बघणार आहे की बेसल डोस हा पिकाला अतिशय महत्त्वाचा असणारा घटक आहे. तर याच्यामध्ये आपण पूर्व मशागतमध्ये आपण शेणखत तर बघितलंच आहे किंवा पूर्व मशागत करताना तर पाच ते सहा टन तुम्हाला शेणखत त्या ठिकाणी आपण सांगितले टाकण्यासाठी, कुजवण्यासाठी ट्रायकोडर्मा सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि बेसल डोस जो आहे तर हा त्याच्यातून तुम्हाला पिकाला जे मूलभूत अन्नद्रव्य जे पाहिजे असते ते याच्यातून त्या बेसल डोसमधून त्या पिकाला मिळतील. तर याच्यामध्ये बेसल डोसमध्ये जे आहे तर डी ए पी एक बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग, मॅग्नेशियम सल्फेट जे आहे तर ते जवळपास तुम्हाला दहा किलोपर्यंत तुम्हाला द्यावं लागेल. रायझरजी, रायझरजी म्हणजे चांगल्या गुणवत्तेचं ह्युमिक, बाजारात तुम्हाला भरपूर काही चांगल्या गुणवत्तेचे ह्युमिक तुम्हाला मिळतील. त्या ठिकाणी तुम्हाला दाणेदारमध्ये दहा किलो रायझरजी, त्यानंतर बोरॅकॉल ट्वेल्व हे याचं नाव आहे. तुम्हाला बाजारात एक चांगल्या गुणवत्तेचं म्हटलं तर वसुंधरा नावानं तुम्हाला एक भेटेल तुम्हाला, तर ते दहा किलो वापरायचं. किस्ता जी आर म्हणजे कार्टॉप हायड्रोक्लोराईड या असलेला कंटेनमधलं औषध आहे ते, तर ते पण दाणेदारमध्येच आहे, तर ते तुम्ही पाच किलो किस्ता जी आर वापरायचं. आणि निंबोडी पेंड जे आहे ते अस्सी ग्रॅम. तर यामुळे तुमचा हा इथं पूर्ण बेसल डोस झालेला आहे. या बेसल डोसमुळे जे आहे तर अस्सी किलो जे आहे निंबोडी पेंड वापरायचं व्यवस्थित. तर यामुळे तुमचा बेसल डोसमुळे जे अन्नद्रव्य पिकाला हवे आहेत ते त्याला बेसल डोसमधून मिळतात. बेसल डोस केव्हा द्यायचा हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे तुम्हाला पेरणीपूर्व बेसल डोस त्या ठिकाणी त्या पिकाला द्यावं लागेल, हे लक्षात ठेवायचं. आणि नेक्स्ट बघणार आहे आपण ड्रीप खत व्यवस्थापन. आता हे तुमचं झालेलं आहे बेसल डोस, इथे तुमची लागवड झालेली आहे समजा सरळ सरळमध्ये जर पकडलं तर, तर आपण याच्यामध्ये तुम्हाला एक काम करावं लागेल. तर याच्यामध्ये तुम्हाला एक काम करावं लागेल. तर याच्यामध्ये तुम्हाला लागवड लागवडीच्या म्हणजे बेसल डोस दिला तुम्ही तर लागवडीच्या पहिले पाच दिवसाच्या अगोदर, म्हणजे अगोदर जर म्हटलं तर तुम्हाला म्हणजे लागवड करायची आहे तर त्याच्या दोन तीन दिवसाच्या अगोदर तुम्ही हे जे आहे आळवणी ते तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल. तर त्या आळवणीमुळे काय होणार आणि कोणती आळवणी करायची आहे, तर ही आळवणी आहे तर ट्रायकोबुश डी एक्स पाचशे ग्रॅम प्लस सोडोमोनस एक किलो. तर हे काय करणार माहिती आहे का, सोडल्यानंतर तुमची जमीन जे ते निर्जंतुकीकरण करण्यासाठी त्या ठिकाणी चांगलं काम करेल. ते निर् निर्जंतुकीकरण झाल्यामुळं तुमच्या जो कंद आहे त्या कंदाला बुरशीचा अटॅक होणार नाही. जमिनीतले जे उपद्रवी जे आहे बुरशा वगैरे किडी त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी कंट्रोल मिळेल. त्यानंतर तुम्हाला हे सोडल्यानंतर त्या ठिकाणी तुमची लागवड झाली आणि झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक तीन दिवसाच्या नंतर तुम्हाला ह्या परत तीन आळवण्या आहेत. तर ह्या आळवण्या अशा महत्त्वाच्या आहेत की याच्यामध्ये तुम्हाला हे झाल्यानंतर तुम्हाला जे रोपाचे समजा जे कंदकूज म्हणा किंवा जमिनीत एक उपद्रवी किडी आहेत, त्यानंतर अन्नद्रव्याचा उचल करण्यासाठी तुम्हाला ह्या तीन आळवण्या त्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिले येणार आपली पहिली आळवणी जी आहे लागवडीच्या पहिली म्हणजे लागवडीनंतर पहिलीच आळवणी जी आहे त्यामध्ये तुम्हाला रायझर दोन लिटर हे लिक्विडमधलं रायझर आहे आपलं ह्युमिकमधलं, तर ते दोन लिटर घ्यायचं. आणि हे जे आहेत हे बुरशीनाशक आहेत, हे रासायनिक बुरशीनाशक आहेत. आता पहिले आपण जैविक बुरशीनाशक आपण पहिले आणून दिलेले आहे पाच दिवसाच्या अगोदर आणि रासायनिक आपण नंतर घेतलेलं आहे तीन दिवसाच्या अंतराने. त्या ठिकाणी तुम्हाला पिक्सल किंवा एलिएट किंवा रेडीमेड गोल्ड हे जे आहे तर प्रति एकर प्रमाण जे आहे तर ते पाचशे ग्रॅम आहे. हे एक लक्षात ठेवायचं. हे जे ग्रॅम दिलं तुम्हाला मी प्रति एकराचं प्रमाण दिलेलं आहे आणि हे प्रमाण जे आहे तर जवळपास तुम्ही दीडशे ते किंवा दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण करून त्या ठिकाणी तुम्ही ड्रिपनं सोडू शकता.
हे झाली पहिली आळवणी. दुसरी आळवणी जी आहे तर तुम्हाला समजा जर आपण एक तारखेला जर पहिली आळवणी केली तर तिसऱ्या तीन तारखेला तुमचं म्हणजे तिसऱ्या दिवसाला तुम्हाला हे आळवणी येणार. त्या ठिकाणी तुम्हाला जमिनीतली उपद्रवी किडीसाठी तुम्हाला रियांश अडीचशे मिली प्लस सल्फाबूस्ट. आता सल्फाबूस्ट म्हणजे काय, सल्फाबूस्ट एक किलो आहे, तर सल्फाबूस्ट सल्फर डब्ल्यू डी जी अस्सी टक्क्यावालं पावडर म्हटलं हे तुम्हाला त्या ठिकाणी एक किलो द्यावं लागेल. हे झाली तुमची आळवणी दुसरी. त्यानंतर तिसरी आळवणी जी आहे तर N P K D X. आता N P K D X नक्की काय, हे नत्रस स्फुरद पालाश याचे जीवाणू खत आहे. हे जेव्हा जमिनीतून त्याला पिकाला नत्रस स्फुरद पालाशचं उचल करून देतील झपाट्यानं, त्यामुळे पीक या ठिकाणी तुमचं व्यवस्थितरित्या तुमच्या तीन आळवण्या होतील आणि पीकसुद्धा त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा उचल करून म्हणा किंवा मधल्या उपद्रवीच्या किडीचा नायनाट करून पीक या ठिकाणी तुमचं जोमानं व्यवस्थित म्हणजे सुदृढ राहील. अशा प्रकारे या तीन आळवणी तुम्हाला त्या ठिकाणी करणं महत्त्वाचे आहे. नेक्स्ट बघणार आहे आपण. त्यानंतर परत तुम्हाला ते आळवण्यानंतर हे तुमचे ड्रीप खत व्यवस्थापन आहे. तर हे ड्रीप खत व्यवस्थापन जे आहे तर तुम्हाला ते आळवण झालेले आहे, हे खत व्यवस्थापन आहे, हे लक्षात ठेवायचं ना. सर्व तसं ते बी तीन दिवसानं होतं, ते आळवणे आहेत तुमच्या. तर या ठिकाणी तुम्हाला जर पहिला खताचा डोस द्यायचा म्हटलं त्या ठिकाणी तुम्हाला वीस सॉरी चोवीस चोवीस झिरो आठ किंवा वीस वीस झिरो तेरा तर हे तुम्हाला दहा किलो तुम्ही दोन्ही खत हे विरघळणारेच आहेत, हे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्यासोबत प्लस पांढरा पोटॅश म्हणजे M O P muriate of potash सात किलो प्लस अमोनियम सल्फेट म्हणजे हे पण युरियासारखं एकदम फास्ट जलद गतीनं काम करणारं अमोनियम सल्फेट जे आहे तर ते पाच किलो घ्यायचं. नंतर हे दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्याला वाढीची अवस्था असते, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला झपाट्यानं वाढ करणं एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एकोणावीस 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 जे आहे तर हे पाच किलो त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल. आता तुम्हाला जे आहे एकोणीस एकोणीस तुम्हाला बाहेर तुम्हाला इफकोचं भेटेल किंवा महाधनचं भेटेल, स चांगल्या गुणवत्तेचं म्हटलं तर, किंवा परिस ॲग्रोटेकचं भेटेल तुम्हाला. हे झालं तुमचं म्हणजे दुसरं खत व्यवस्थापन. परत त्याच्यानंतर परत इथं त्यानंतर त्यानंतर परत तीन दिवसानंतर तुम्हाला परत त्या ठिकाणी एकोणीस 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 त्या ठिकाणी तुम्हाला परत पाच किलो त्या ठिकाणी सोडावं लागेल तुम्हाला. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला वाढ मेंटेन करणं महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्हाला हे दोन डोस दिलेले आहेत एकोणीस एकोणीसचे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तर त्यानंतर तुम्हाला हे तीन जे तीन डोस झाले आहेत तर तुम्हाला म्हणजे चौथा जो डोस आहे खताचा तीन दिवसानंतर ना, तर त्या ठिकाणी तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन येणार. आता कॅल्शियम नायट्रेट कशासाठी, तर कॅल्शियम नायट्रेट काय करते माहिती आहे का, जो तुमचा निशिगंधाचा दांडा आहे फुल दांडा तर तो एकदम मजबूत, याचं काम काय, झाडाचे जे खोड फांद्या आहेत ते मजबूत करणे कॅल्शियम नायट्रेट. त्या ठिकाणी तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट जे आहे तर पाच किलो म्हणजे झाडाचे आता ठिकाणी सध्या त्याला लगेच दांडा काही निघणार नाही म्हणा फुलाचा, पण जे आहे ते झाडाचे म्हणजे पूर्ण स्ट्रॉंग करणं झाडाला हे त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. प्लस बोरॉन पाचशे ग्रॅम. त्यानंतर हे सोडल्यानंतर तुम्हाला परत एकोणावीस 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 पाच किलो प्लस टॉपअप. आता हे टॉपअप काय, हे टॉपअप हे संजीवक आहे. हे काय करते टॉपअप, तर हे झाडाचं म्हणजे फुटवे, वाढ, हिरवेगारपणा आणि थोडाफार ताण सहन करण्याची क्षमता टॉपअप त्या ठिकाणी ठेवते. तर टॉपअपचं प्रमाण जे आहे ते एक लिटर आहे आणि वाढीसाठी तुम्हाला एकोणीस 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 पाच किलो म्हणजे नत्रस स्फुरद पाला समप्रमाणात त्या ठिकाणी त्या पिकाला भेटतील आणि वाढ त्याची सुदृढ होईल, ते झाड विकसित होईल त्या ठिकाणी अन्नद्रव्य उचल करून.
ह्या एवढ्या आळवणी झाल्यानंतर तुम्हाला परत जे आपण फर्स्ट नंबरला जे आपण खताचं जे आळवणी दिली त्याला ड्रीपनुसार तेच तुम्हाला या ठिकाणी परत त्या ठिकाणी तुम्हाला घ्यावं लागेल. या ठिकाणी त्याला जवळपास सव्वीस ते सत्तावीस दिवस कंप्लीट होतील. तर या ठिकाणी तुम्हाला परत चोवीस चोवीस झिरो आठ किंवा वीस वीस झिरो तेरा दहा किलो प्लस पांढरा potash M O P muriate of potash सात किलो, अमोनियम सल्फेट जे आहे तर ते पाच किलो हे तुम्हाला परत या ठिकाणी द्यावं लागेल. नेक्स्ट हे झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ह्यानंतर त्याला मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो प्लस सल्फा बूस्ट पाचशे ग्रॅम. आता मॅग्नेशियम सल्फेट सर कशासाठी, तर मॅग्नेशियम सल्फेट काय करते माहिती का, पिकातलं हरितद्रव्य वाढवण्याचं काम करते, पहिला मुद्दा तर हा आहे. आणि सल्फा बूस्ट जे आहे तर हे एक काय करते माहिती आहे का, थोडंफार असं म्हटलं चालते की बुवा जमिनीतलं समजा जे पांढऱ्या मुळ्या आहेत पिकाच्या ते सुद्धा वाढवते, थोडं असं बुरशीनाशकाचं सुद्धा काम करते, त्यानंतर अन्नद्रव्याचा अपटेकसुद्धा करते आणि टेम्परेचरसुद्धा मेंटेन होते. त्यासाठी तुम्हाला सल्फा बूस्ट जे आहे ते पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यावं लागेल. सल्फा सल्फा बूस्ट म्हणजे सल्फर डब्ल्यू डी जी अस्सी टक्क्यावालं पावडर म्हटलं. त्यानंतर फेरस डी डी आणि झिंक डी डी आहे हे तुम्हाला पाचशे पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला जवळपास समजा म्हणजे चौतीस ते पस्तीस त्या ठिकाणी तुम्हाला हे आणून त्या ठिकाणी म्हणजे खत ड्रिंचिंग तुम्हाला त्या ठिका त्या ठिकाणी तुम्हाला करावी लागतील. हे झालं तुमचं तीन दिवसाच्या अंतरानं खत व्यवस्थापन, पहिले आळवणी नंतर खत व्यवस्थापन झाले आपलं. त्यानंतर आपल्याला दहा दिवसाच्या अंतराने तुम्हाला ड्रीप खत व्यवस्थापन करावं लागेल. झालं ते तीन तीन दिवसाच्या अंतराने झालेलं आहे आपलं. आता हे दहा दिवसाच्या अंतरानं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय येणार माहिती आहे का, आपण जसं तुम्हाला सुरुवातीला फर्स्ट नंबरला आपण सांगतो होतो की चोवीस चोवीस झिरो आठ तेच तुम्हाला परत या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला करावं लागेल. आता या ठिकाणी काय होणार माहिती आहे का, झाडाचा समजा थोडाफार विकास व्हायला सुरुवात होईल. आता वाढ झाली आहे त्याची, पण विकास करणं महत्त्वाचं आहे झाडाचा पुढचा. आता त्याला फुलं म्हणजे त्या ठिकाणी त्याला भरपूर फुटवे फोडणं, त्यानंतर त्याला फुलदाणे भरपूर निघायला लागतील, त्याला व्यवस्थित ते स्ट्रॉंग झाले पाहिजेत, व्यवस्थित झाले पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला दहाच्या अंतरात त्या ठिकाणी तुम्हाला आळवणी करणं महत्त्वाची आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला परत चोवीस चोवीस झिरो आठ किंवा वीस वीस झिरो तेरा त्या ठिकाणी दहा किलो प्लस पांढरा पोटॅश एम ओ पी मराठा पोटॅश सात किलो, अमोनियम सल्फेट जे आहे तर जवळपास ते पाच किलो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागेल. आणि नंतर हे चाळीस दिवस कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी पन्नास दिवसाला म्हणजे दहा दिवसानंतर त्या ठिकाणी तुम्हाला परिस्पर्श, आता हे परिस्पर्श काय तर याच्यामध्ये तुम्हाला जे आहे तर तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत जसे की झिंक, बोरान, फेरस, मॅग्नेशियम हे त्याच्यामध्ये अन्नद्रव्य आहेत. तर त्या ठिकाणी पिकाला भेटणं महत्त्वाचे आहे त्या अवस्थेमध्ये, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला परिस्पर्श पाचशे ग्राम दिला आहे आपण. त्यानंतर आता या ठिकाणी तुमचे साठ दिवस कंप्लीट होतील, म्हणजे एकोणसाठ साठ दिवस त्या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट होतील. तर त्या ठिकाणी त्याला नत्रस्फुरदची जे गरज आहे ते त्याला भरपूर प्रमाणात लागेल, कारण की त्या ठिकाणी त्याला थोडंफार फुटवे म्हणजे फुटासाठी मदत होतील किंवा त्या ठिकाणी लहान लहान जे फुलाने ते थोडं निघण्यासाठी त्याला थोडी मदत होईल. त्यासाठी त्या ठिकाणी त्यासाठी तुम्हाला त्याला बारा एकसष्ट डबल झिरो पाच किलो हे त्या ठिकाणी तुम्हाला देणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे इथपर्यंत तुमचं स साठ दिवसाचं तुमचं शेड्यूल जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर सत्तर दिवस जर म्हटलं तर त्या ठिकाणी तुम्हाला येणार तेरा झिरो सॉरी तेरा चाळीस तेरा. तर तेरा चाळीस तेरा जे आहे तर हे एका प्रकारे त्याला नत्रस्फुरद पालाश हे भरपूर प्रमाणात त्याला उपलब्ध करून देतील, कारण की त्या ठिकाणी त्याला अन्नद्रव्याची जास्त गरज भासेल. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला तेरा चाळीस तेरा हे अन्नद्रव्य त्या ठिकाणी तुम्हाला सोडावं लागेल.
त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हे सोडल्यानंतर तुम्हाला दहा दिवसांच्या त्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी दिवस कंप्लीट होतील. तर या ठिकाणी काय होणार माहिती आहे का, त्या निशिगंधा फुलाला दांडे निघायला सुरुवात होईल किंवा दांडे निघतील त्याला. पण त्या टायमात जर समजा पिकाला जर काही थोडा ताण पडला किंवा त्याला अन्नद्रव्याची कमतरता पडली तर ते दांडे जे आहेत तर जसं तुम्हाला हवे उत्पादन तसं तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादन येणार नाही दांड्याचं, किंवा दांड्याची साईज व्यवस्थित तुम्हाला मिळणार नाही किंवा त्याची हाईट त्याची व्यवस्थित मिळणार नाही ताण पडल्यामुळं. तर त्या ठिकाणी तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस हे त्या ठिकाणी तुम्हाला पाच किलो द्यावं लागेल. नेक्स्ट तुम्हाला या ठिकाणी तुमचे दांडे निघतील बाहेर, आणि जर तुम्हाला दांड्याचं रूपांतर म्हणजे निघाल्यानंतर ते कळ्याचं रूपांतर फुलात होण्यासाठी चांगलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला झिरो बावन्न चौतीस तुम्हाला नव्वद दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला बारीक बारीक कळ्या दिसेल तुम्हाला दांड्या लागलेला. तर त्या फुलाचं रूपांतर चांगल्या फुलामध्ये होण्यासाठी कळ्यांचं रूपांतर झिरो बावन्न चौतीस पाच किलो त्या ठिकाणी तुम्हाला सोडावं लागेल. आणि दांड्यांचा आकार, फुलांचा आकार, त्यानंतर व्यास, गुणवत्ता, वजन, चकाकी ह्या सर्व गोष्टी होण्याच्या ठिकाणी त्या तुम्हाला शंभर दिवसाला त्या ठिकाणी दांडा परिपक्व होईल, त्याला कळ्या निघतील. त्या सर्व गोष्टी मेंटेन करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला बिग बी म्हणजे मॅग्नेशियम, पोटॅशियम, सल्फर असणारं पोटॅशियम सोनेट नावाचं चांगल्या गुणवत्तेचं औषध माझ्या मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला भेटेल, तर त्या ठिकाणी तुम्ही पाच किलो त्या ठिकाणी देऊ शकता. त्यानं त्यानंतर आपण बघणार आहे की बुवा या ठिकाणी तुमचं पूर्ण फुल दांडे जे आहेत ते पूर्ण उमललेले आहेत, त्यानंतर तुमची तोडणीसुद्धा झालेली आहे. पण आता तोडणी झाल्याच्यानंतर आपण समजा म्हणजे नक्की पिकाला काय करायचं तरी आपण याच्यामध्ये बघणार आहे. या ठिकाणी तुमची फुलाची तोडणी झालेली आहे दांड्याची, तर त्या ठिकाणी तुम्हाला ज्या समजा फुलदांडा तोडला आहे त्याच्या पहिल्याच दिवशी समजा म्हणजे काल तोडलं आहे ना, तर आज म्हणजे उद्या म्हणजे एक दिवसाच्या नंतर त्याला त्या ठिकाणी बारा एकसष्ट म्हणजे नत्रस्फुर त्या ठिकाणी त्याला भरपूर प्रमाणात लागेल. म्हणजे नवीन त्याला फुट म्हणजे जे दांडा असतो ना फुटण्यासाठी त्याला, तर त्या ठिकाणी तुम्हाला बारा एकसष्ट डबल झिरो जे आहे तर ते पाच किलो त्या ठिकाणी तुम्हाला पलाशी सोडावं लागेल. आणि तिथून म्हणजे सातव्या किंवा आठव्या दिवसाला त्या ठिकाणी तुम्हाला जो दांडा दुसरा येईल त्याला म्हणजे निशिगंधाला तो दांडा चांगला पोचण्यासाठी आणि तुम्हाला सांगितलं की जसं किंवा त्याचा म्हणजे फुलं जे आहेत ते व्यास, आकार, वजन, चकाकी सर्व गोष्टी मेंटेन करण्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस तीन किलो प्लस बिग बी पाच किलो. आता बिग बी तुम्हाला सांगितलं मागच्या याच्यात तुम्हाला मी किंवा मॅग्नेशियम, पोटॅशियम, सल्फर म्हणजे चांगल्या गुणवत्तेचं पोटॅशियम सोनाईट हे त्या ठिकाणी तुम्हाला दोन्ही मिक्स करून तुम्हाला त्या ठिकाणी एका एकरात तुम्हाला ते प्रमाण सोडावं लागेल. आता हे झालं तुमचं ड्र म्हणजे एका म्हणजे दहा दिवसाच्या अंतराने सोडायचं ड्रिंचिंग झालं या ठिकाणी. पहिले आपण आळवण्या घेतल्या, नंतर तीन दिवसाच्या अंतराने आळवण्या ड्रिंचिंग सांगितल्या खताच्या, नंतर दहा दिवसाच्या अंतराने सांगितल्या, नंतर तोडा झाल्याच्या नंतर ते आपण व्यवस्थापन सांगितले. आणि आता हे जे विद्राव्य खतं आहेत खालचे म्हणजे दर महिन्यातून द्यावेचे विद्राव्य खत आहे ते, आता हे तुम्हाला दिवसात नाही आहे, डायरेक्ट एका महिन्यात एकच विद्राव्य खत द्यायचं. जसं की आता तुम्ही आता या पहिलं समजा आता समजा तुमचा जानेवारी महिन्यात समजा तुमची लागवड तोडा चालू झालेला आहे, तुम्ही आता पहिले हे सोडलं आहे बारा एकसष्ट, तर तुम्ही जानेवारी महिन्यात समजा एक तारखेला सोडलं नाही तर दोन किंवा तीन तारीख तर खाली जाईल ना, तर तीन तारखेला त्या ठिकाणी तुम्ही कॅल्शियम नायट्रेट पाच किलो प्लस बोरान, म्हणजे या ठिकाणी काय होईल माहिती आहे का, कॅल्शियम नायट्रेटनं काय होईल, जो तुमचा दाणा निघणार आहे तो मजबूत निघेल, सगळ्या गोष्टी त्याला मेंटेन मेंटल समजा आता कॅल्शियम नायट्रेट भेटल्यामुळे तो एकदम स्ट्रॉंगच होईल ना, झाड जे आहे तर स्ट्रॉंगच होते कॅल्शियम नायट्रेटमुळे.
तर कॅल्शियम नायट्रेट पाच किलो प्लस बोरान. त्यानंतर जानेवारी महिन्यात हे झाल्यानंतर तुम्ही सेकंड म्हणजे तो दुसरा महिना फेब्रुवारी महिना, त्यात तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट सोडू शकता. त्यानंतर मार्च महिन्यात परिस्पर्श सोडायचं. एप्रिल महिन्यात फ्रे फेरस डी टी परत झिंक डी टी सोडू श सोडू सोडू शकता. पण आता हे काय आहे, हे महत्त्वाचं, हे बघून घ्यायचं. हे जे आहे ना, आता हे झालं तुमचे म्हणजे जे आहेत ना हे विद्राव्य खतं झाले समजा. पण हे N P K D x जे आहे तर हे नत्र स्फुरद पालाश याचे जीवाणू खतं आहेत. तर आता हे काय काम करतात, तर हे जे आहेत जे आपल्या जमिनीमध्ये आपण वर्षानुवर्षे जे आपण खतं देत आलेलो आहोत, तर आपण काय करतो, ज्या ठिकाणी समजा पंचवीस किलोच काम आहे त्या ठिकाणी आपण अगोदरच तीस किलो पस्तीस किलो टाकून देतोय, पण पीक एवढं घेत नाही. त्या पिकाला जेवढं हवं आहे तेवढंच ते पीक घेते. त्यामुळं जे उर्वरित खत आहे ते जाईल कुठं, तर ते खत जमिनीत सुप्त अवस्थेमध्ये पडून राहते. तर ते सुप्त अवस्थेत पडलेले जे खत आहे तर ते चलो स्वरूपात आणण्यासाठी तुम्हाला हे जीवाणू खतं कामं करतील. N P K D X, P boost D X किंवा केलिप डी एक्स. अशा प्रकारे त्याला प्रत्येक महिन्यातून त्याला एक आळवणी करत राहायची.